नमस्कार, मी ऋतुजा अनिकेत तापकीर. आज आळंदी नगर परिष- परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून पक्षाची अधिकृत उमेदवार आहे. नगरसेविका या पदासाठी आज मी उभी आहे. खरं तर समाजसेवेची भावना मनात ठेवूनच मी आज या पदासाठी उभी आहे. माझे पती अनिकेत तापकीर हे गेल्या अनेक अ, वर्षांपासून अ, अ, प्रभाग क्रमांक दहामध्ये त्यांनी अनेक कामे केली आहेत. मग ते लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून घेणे असो किंवा वैकुंठ रथ असो, आज पूर्ण आळंदी या शहरामध्ये अ, वैकुंठ रथ हा फिरत असतो. हा त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून आज हा रथ अ, सार्वत्रिक अ, फिरत असतो. आज शैलाताईंच्या कामाला प्रभावित होऊन मी त्यांच्या पावलावर पाऊल टाकूनच आज त्यांची कामे अत्यंत मी जवळून पाहिली असून त्यांच्या पावलावर पाऊल टाकूनच आज मी या कार्यासाठी इथे उभी आहे. आज महिला महिला सबलीकरणसाठी आम्ही अनेक प्रयत्न करत आहोत. म कोणत्याही महिला चूल आणि मूल यात मर्यादित यासाठी मर्यादित न राहता त्यांनीही त्यांनाही अनेक संधी मिळाव्यात असा आमचा प्रयत्न असून त्याच्यासाठी आम्ही लढ लढत आहोत. आज महिला स्वावलंबी व्हाव्या यासाठी आम्ही अनेक त्यांना उद्योगाच्या संधी कशा प्राप्त होईल यासाठीही आमचा कल ह्यासाठीही आमचा कल आहे. आज महिलांच्या सुरक्षिततेचे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यासाठी प्रत्येक रस्त्यावर C C T V camera बसवण्याचा आमचा निर्धार असेल, या महिला जेणेकरून महिला सुरक्षित राहाव्यात. आज प्रभाग क्रमांक दहामध्ये जी जी विकासाची कामे अपूर्ण राहिली आहेत, जसे की रस्ते, लाईट बसवणे, अंडरग्राऊंड लाईटीचं काम वगैरे जे असेल ते आम्ही ते नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. प्रभाग क्रमांक दहामधील ज्येष्ठ नागरिक असो, लहान मुले असो किंवा महिला, ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादं विरंगुळ केंद्र किंवा लहान मुलांसाठी गार्डन असावं एखादं, यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना प्रचंड बहुमताने कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुता बहुमताने विजयी करा एवढीच विनंती व आम्हाला विकास करण्याची संधी द्या.